नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पद्म पुरस्कार 2025 या संदर्भात माहिती अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण पद्म पुरस्काराविषयी थोडक्यात माहिती अभ्यासूया. तर पद्म पुरस्कार हा भारतातील सर्वोच्च नागरी सन्मानापैकी एक आहे. पद्म पुरस्कार 1954 साली सुरू झाले. 1978, 1979 आणि 1993 ते 1997 या कालावधीमध्ये हे पुरस्कार जाहीर करण्यात आलेले नव्हते. दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या म्हणजे 26 जानेवारीच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा केली जाते. हे सार्वजनिक सेवेचा एक घटक असलेल्या सर्व क्रियाकलाप किंवा विषय क्षेत्रातील कामगिरीसाठी दिले जातात. सरकारी नोकरी करणाऱ्या व्यक्तींना पद्म पुरस्कार दिले जात नाहीत. पद्म पुरस्कार हा गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येतात. पद्म पुरस्कार हे राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान केले जातात. पद्म पुरस्कारामध्ये कोणतीही बक्षीस रक्कम दिली जात नाही. कला, सामाजिक कार्य, सार्वजनिक घडामोडी, विज्ञान आणि अभियांत्रिकी, व्यापार आणि उद्योग, वैद्यक, साहित्य आणि शिक्षण, क्रीडा, नागरी सेवा इत्यादी विविध विषय कार्यक्रमात हे पुरस्कार दिले जातात. एका वर्षात देण्यात येणाऱ्या पद्म पुरस्कारांची एकूण संख्या हे 120 पेक्षा जास्त नसावी. तर यामध्ये मरणोत्तर आणि परदेशी व्यक्तींना दिले जाणारे पुरस्कार वगळता ही संख्या आहे. हे पुरस्कार 3 श्रेणीमध्ये दिले जातात. पहिला आहे पद्मविभूषण, हा अपवादात्मक आणि विशिष्ट सेवेसाठी दिला जातो. दुसरा आहे पद्मभूषण, हा उच्च श्रेणीची प्रतिष्ठित सेवा आहे. आणि तिसरा पुरस्कार पद्मश्री हा विशिष्ट सेवेसाठी दिला जातो. तर पद्मविभूषण हा नागरी सेवे सर्वोच्च नागरी सेवेमधील दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. पद्मभूषण हा तिसऱ्या क्रमांकाचा आणि पद्मश्री हा चौथ्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. पहिल्या क्रमांकाचा आहे भारतरत्न हा पुरस्कार. तर पद्म पुरस्कार 2025 याविषयी माहिती अभ्यासूया. तर 2025 मध्ये एकूण 139 व्यक्तींना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तर 139 व्यक्तींमध्ये पद्मविभूषण 7 पुरस्कार देण्यात येणार आहेत. पद्मभूषण 19 व्यक्तींना आणि पद्मश्री पुरस्कार 113 व्यक्तींना देण्यात येणार आहे. या पुरस्कार विजेत्यांमध्ये 23 महिलांचा समावेश आहे. या यादीत 13 मरणोत्तर पुरस्कार देण्यात आलेले आहेत. विदेशी NRI, PIO, OCI श्रेणीतील 10 व्यक्तींचा समावेश आहे. पद्मविभूषण पुरस्कार अभ्यासूया. तर पद्मविभूषण हे 7 व्यक्तींना देण्यात आलेला आहे. पद्मविभूषण पुरस्कार हे 7 व्यक्ती कोण आहेत बघा. दुव्वर नागेश्वर रेड्डी वैद्यकीय क्षेत्रासाठी तेलंगणाचे आहेत. न्यायमूर्ती निवृत्त जगदीश सिंह खेहार सार्वजनिक व्यवहार चंदीगडचे आहेत. कुमुदिनी रजनीकांत लाखिया कलाक्षेत्रासाठी गुजरातचे. लक्ष्मीनारायण सुब्रमण्यम कला कर्नाटक. MT Vasudevan Nair मरणोत्तर साहित्य आणि शिक्षण क्षेत्रासाठी. ओसामो सुझुकी मरणोत्तर देण्यात आलेला आहे व्यवसाय आणि उद्योग क्षेत्रासाठी. तर ते मारुती सुझुकीचे संस्थापक होते आणि जपानचे आहेत ते. तर नुकतेच त्यांचे निधन झालेले आहे. शारदा सिन्हा यांनाही मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे कला क्षेत्रासाठी. त्या बिहार राज्याचे आहेत, तर त्यांना बिहार कोकिळा म्हणून ओळखले जाते.
नेक्स्ट पुरस्कार आहे पद्मभूषण. हा 19 व्यक्तींना जाहीर करण्यात आलेला आहे. पहिले व्यक्ती आहेत सूर्यप्रकाश, साहित्य, शिक्षण, पत्रकारिता क्षेत्रासाठी. अनंतनाग कला क्षेत्रासाठी. विवेक देवराय मरणोत्तर यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. जतीन गोस्वामी कला क्षेत्रासाठी. जोश चाको पेरियापुरम वैद्यकीय क्षेत्रासाठी. कैलासनाथ दीक्षित पुरातत्व. मनोहर जोशी मरणोत्तर सार्वजनिक व्यवहार क्षेत्रासाठी. नाल्ली चेट्टी उद्योग व्यापार क्षेत्रासाठी. नंदमुराई बलकृष्णा कला क्षेत्रासाठी. PR Sreejesh खेळासाठी देण्यात आलेला आहे. पंकज पटेल उद्योग आणि व्यापार क्षेत्रासाठी. पंकज उदास यांना मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे कला क्षेत्रासाठी. रामबहादूर राय साहित्य, शिक्षण आणि पत्रकारिता क्षेत्रासाठी. साध्वी ऋतुंभरा समाजकार्यासाठी. एस अजित कुमार कलाक्षेत्रासाठी. शेखर कपूर कलाक्षेत्रासाठी. शोभाना चंद्रकुमार कलाक्षेत्रासाठी. सुशीलकुमार मोदी मरणोत्तर सार्वजनिक व्यवहार. विनोद धाम विज्ञान आणि अभियांत्रिकी. आता आपण महाराष्ट्रातील पद्म पुरस्कार विजेते अभ्यासूया. बघा, महाराष्ट्रातील एकूण 14 व्यक्तींना पद्म पुरस्कार जाहीर झालेले आहेत. तर यामध्ये पद्मभूषण पुरस्कार 3 व्यक्तींना देण्यात आलेला आहे. बघा, पद्मविभूषण पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातील एकाही व्यक्तीचा समावेश नाही आहे. पद्मभूषण पुरस्कारामध्ये एकूण 3 व्यक्तींचा समावेश आहे. यामध्ये पहिले व्यक्ती आहेत मनोहर जोशी, यांना मरणोत्तर सार्वजनिक क्षेत्रातील कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मनोहर जोशी हे महाराष्ट्राचे नेतृत्व करणारे पहिले बिगर काँग्रेसी नेते होते, म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. गेल्या वर्षी 23 फेब्रुवारी 2024 रोजी वयाच्या 86व्या वर्षी त्यांचे निधन झाले. लोकसभेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी कार्य केलेले आहे. 2006 ते 2012 पर्यंत ते राज्यसभेचे खासदार होते. दुसरे व्यक्ती आहेत पंकज उदास, यांनाही मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर त्यांना कलाक्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ते प्रसिद्ध गजल गायक होते. तर 26 फेब्रुवारी 2024 रोजी त्यांचे निधन झालेले आहे. तर त्यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. शेखर कपूर यांना कलाक्षेत्रासाठी पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. ज्येष्ठ चित्रपट निर्माते शेखर कपूर यांना भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल भारताचा तिसरा सर्वोच्च नागरिक सन्मान पद्मभूषण प्रदान करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे पद्मश्री पुरस्कार. तर महाराष्ट्रातील एकूण 11 व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले आहेत. यामध्ये अच्युत पालव यांना कलाक्षेत्रासाठी. अच्युत पालव हे प्रसिद्ध सुलेखनकार आहेत. त्यांनी शहराच्या सुशोभीकरणाच्या उपक्रमामध्ये विशेषतः स्वच्छ सर्वेक्षण कार्यक्रमांतर्गत त्यांच्या चित्रकविता भिंती पोएटिक वॉल आर्ट संकल्पनेद्वारे महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांच्या काव्यात्मक कॅलिग्राफी म्युरल्सचा संपूर्ण महाराष्ट्रात आणि राष्ट्रीय स्तरावर प्रशंसा मिळवलेली आहे. तर अच्युत पालव हे कॅलिग्राफी प्रसिद्ध आहेत. दुसरे व्यक्ती आहेत अरुंधती भट्टाचार्य, यांना व्यापार आणि उद्योग क्षेत्रासाठी दिलेला आहे. सेल्सफोर्स इंडियाच्या चेअरपर्सन आणि CEO आहेत त्या. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माजी अध्यक्ष आहेत. 2018 पासून रिलायन्स इंडस्ट्रीजच्या संचालक मंडळाचे सदस्य देखील आहेत. तर त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे.
नेक्स्ट आहेत अशोक सराफ यांना कलाक्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. अशोक सराफ यांना अभिनय क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीसाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यांना 2023 या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कारही देण्यात आलेला आहे. चौथे व्यक्ती आहेत अश्विनी भिडे देशपांडे, तर यांना कलाक्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्या मुंबईतील हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायिका आहेत. त्यांना 2025चा पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. नेक्स्ट आहे चेतराम पवार, तर यांना सामाजिक कार्यासाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील चेतराम पवार यांना त्यांच्या वन, निसर्ग आणि जलसंवर्धनासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्यासाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. नेक्स्ट आहेत जसपिंदर नरुला यांना कला क्षेत्रासाठी, त्या प्रसिद्ध गायिका आहेत. त्यांनी प्यार तो होना ही था, मिशन काश्मीर, मोहब्बतें, फिर भी दिल है हिंदुस्तानी आणि बंटी और बबली सारख्या हिट चित्रपटांमध्ये गाणी गायलेली आहेत. नेक्स्ट आहेत राणेंद्र मुजुमदार यांना कलाक्षेत्रासाठी जाहीर झालेला आहे पद्मश्री पुरस्कार. बासरीवादक पंडित रोनू मुजुमदार किंवा राणेंद्र मुजुमदार यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. बघा, ते बासरीवादक आहेत. सुभाष शर्मा यांना कृषी क्षेत्रासाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील असून त्यांनी नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन दिलेले आहे, तर त्यांच्या याच कार्यासाठी पद्मश्री पुरस्कार त्यांना जाहीर झालेला आहे. नेक्स्ट आहेत मारुती चितमपल्ली, साहित्य आणि शिक्षण क्षेत्रासाठी त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. सोलापूर विभागातील प्रसिद्ध पक्षीशास्त्रज्ञ, वन्यजीव अभ्यासक आणि लेखक मारुती भुजंगराव चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. ते आंतरराष्ट्रीय स्तरावरील पक्षीशास्त्रज्ञ आहेत. नेक्स्ट आहेत वासुदेव कामत यांना कला क्षेत्रासाठी. वासुदेव कामत हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार आहेत, तर त्यांना कला या क्षेत्रासाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. नेक्स्ट आहेत विलास डांगरे यांना वैद्यकीय क्षेत्रासाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. नागपूर येथील प्रख्यात होमिओपॅथिक फिजिशियन डॉक्टर विलास डांगरे यांना होमिओपॅथिक क्षेत्रातील असामान्य योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहेत बघा पद्म पुरस्कार विजेते खेळाडू. तर 2025 मध्ये एकूण 5 खेळाडूंना पद्मश्री पुरस्कार देण्यात येणार आहेत. तर बघा PR Sreejesh यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यात येणार आहे, तर ते भारतीय फील्ड हॉकी प्रशिक्षक आणि माजी खेळाडू आहेत. तर 5 खेळाडूंमध्ये एका खेळाडूला पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि 4 खेळाडूंना पद्मश्री पुरस्कार देण्यात येणार आहेत. तर हे 4 खेळाडू कोणते आहेत? R Ashwin, तर हा भारतीय माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आहे. IM Vijayan यांना हे राष्ट्रीय फुटबॉल संघाचे कर्णधार आहेत, राष्ट्रीय फुटबॉल संघाचे कर्णधार होते. सत्यपाल सिंग पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेले आहे बघा, तर ते पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेते प्रवीण कुमारचे प्रशिक्षक आहेत. हरविंदर सिंग पद्मश्री पुरस्कार देण्यात येणार आहे. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये पुरुषांच्या रिकव्हरच्या अंतिम सामन्यात हरविंदरने सुवर्णपदक जिंकले होते, तर ते पहिले खेळाडू आहेत पॅरा ज्यांना ह्या पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहेत बघा परदेशी व्यक्ती. पद्मश्री पुरस्कार किंवा पद्म पुरस्कार एकूण 10 व्यक्तींना देण्यात आलेले आहेत परदेशी व्यक्तींना. यामध्ये पद्मविभूषण पुरस्कार एका व्यक्तीला देण्यात आलेला आहे, ओसामू सुझुकी यांना मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, जपानचे आहेत ते. दुसऱ्या व्यक्ती आहेत पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे विनोद धाम यांना, त्यांना विज्ञान आणि अभियांत्रिकी या क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. इंटेलच्या पेंटियम चिपचे जनक आहेत ते, युनायटेड स्टेट्सचे आहेत, त्यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यात येणार आहे. पद्मश्री पुरस्कार एकूण 8 व्यक्तींना देण्यात येणार आहेत. अजय व्ही भट्ट USAचे आहेत ते, विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रासाठी. अरविंद शर्मा साहित्य आणि शिक्षण क्षेत्रासाठी कॅनडाचे आहेत ते. जोनास मेसेट्टी अध्यात्मासाठी ब्राझीलचे आहेत ते. सेतुराम पंचनाथम विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रासाठी युनायटेड स्टेट्स. श्रीमती शेखा शेखा अली अल जाबेर अल सभा औषध क्षेत्रासाठी कुवेत. स्टीफन नॅप साहित्य आणि शिक्षण युनायटेड स्टेट्स. चैतन्य चिटणीस विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रासाठी फ्रान्सचे आहेत ते. नितीन नोहरिया साहित्य आणि शिक्षण युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकाचे ते आहेत. तर एकूण 10 व्यक्तींना, 10 परदेशी व्यक्तींना पद्मश्री किंवा पद्म पुरस्कार जाहीर झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पद्म पुरस्कार 2025 या संदर्भात महत्त्वाच्या माहिती पाहिलेली आहे. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.